नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीवर शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ मिळत जातील. मी स्वतः मोजणी करतो, त्यामुळे मी तुम्हाला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन व सपोर्ट करण्याचा प्रयत्न करीन. तुम्हाला जर जमीन मोजणीवर शिकायचं असेल तर मला व्हॉट्सअपला डी एम करा व काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मी तुम्हाला सॉल्व्ह करून देऊ शकतोय. काही नकाशाचा प्रॉब्लेम असेल किंवा जमीन मोजणीचा प्रॉब्लेम असेल मी तुम्हाला सोडवून देऊ शकतोय. मी माझा व्हॉट्सअप नंबर कमेंट बॉक्समध्ये डी एम करून ठेवील, तुम्ही मला त्यावर S M S M S करून ठेवू शकता. तर मी आज ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. जर कोणाला जमीन मोजणी शिकायचं असेल तर हा विषय खूप महत्त्वाचा आहे, त्याला हा विषय ह्या विषयाबद्दल माहिती घे ठेवणे किंवा घेणे महत्त्वाचे आहे. तर तो विषय म्हणजे आकारबंद म्हणजे काय. आकारबंद हा अभिलेख याविषयी मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर आपण चालू करूया व्हिडिओला. गावातील प्रत्यक्ष जमिनीची भूमापन मोजणी व जमावबंदी पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक भूमापन क्रमांचे क्रमांकाचे क्षेत्र वसलेवार पद्धतीने काढले जाते. म्हणजेच काय, जमावबंदी पूर्ण झाल्यानंतर जमिनीची मोजणी केली जाते, भूमापन मोजणी किंवा गट क्रमांक मोजणी केली जाते. त्यानंतर प्रत्येक क्रमांकाचे भूमापन क्रमांकाचे किंवा गट क्रमांकाचे हे क्षेत्र काढले जाते. ते म्हणजेच कसे काढले जाते, वसलेवार पद्धतीने काढले जाते. वसलेवार पद्धतीने म्हणजे काय, टिपण नकाशा ह्या टाईपमध्ये ते काढले जाते. तुम्ही बघू शकता एक अशी उभी सेंटर लाईन आहे, त्याला नव्वद डिग्रीमध्ये असे अँगल टाकलेला आहे. तेच टिपण नकाशा म्हणजे वसलेवार पद्धत होय. तर क्षेत्र काढताना जिरायत, बागायत, तरी भातशेती इत्यादी वेगवेगळे क्षेत्र नमूद केले जाते. म्हणजे आपली शेती बागायत आहे, जिरायत आहे, हे काय क्षेत्र कसले आहे आपले, ती ही पद्धत किंवा हे क्षेत्र त्यात नमूद केलेले असते. त्याप्रमाणे गाव नमुना क्रमांक एक म्हणजेच आकारबंद केला जातो. एखाद्या गावाचे एकूण क्षेत्र भूमापन क्रमांक किंवा गट क्रमांक व त्याचे प्रत्येक क्षेत्र आकार व लागवडीखालील क्षेत्र, पोटखराबा क्षेत्र, सत्ता प्रकार, प्रतवारी जमीन, महसूल जमीन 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 महसूल आकारणी, जमाबंदीची मुदत, तसेच एकूण क्षेत्र कोणकोणत्या प्रकाराखाली किंवा कोणकोणत्या प्रयोजनासाठी वापरले वापरणार आहे त्याचा तपशील दर्शवणारा गाव नमुना क्रमांक एक म्हणजेच आकारबंद होय. थोडक्यात म्हणजे आकारबंद म्हणजे काय, त्यात भूमापन क्रमांक असतो, गट क्रमांक असतो त्या जमिनीचा, त्यात लागवडीखाली क्षेत्र काय आहे, ती शेती कुठल्या प्रकारची आहे, जिरायत आहे का बागायत आहे, व पोटखराबा क्षेत्र किती, त्याचा आकार काय आहे, महसूल आकारणी काय आहे व जमाबंदीची मुदत किती आहे, एकूण क्षेत्र कोणकोणत्या प्रकाराखाली किंवा पर्यटनासाठी वापरले जाणार वापरणार आहे आपण पुढे, हे सगळं दर्शवणारा नमुना म्हणजेच आकारबंद होय. तर आकार आकारबंदमध्ये काय असते? आकारबंदमध्ये गावाचे एकूण क्षेत्र, लागवडखालील क्षेत्र, खराबा, त्याचा आकार या नोंदी संधारण केलेल्या आहेत. तर ह्या सर्व नोंदी त्यात नमूद केलेल्या असतात. तर आकारबंदच्या शेवटच्या पानावर पूर्ण भूमापन क्षेत्राची बेरीज ही ती ती जमिनीच्या वेगवेगळ्या प्रकारात नोंदवलेली असते. म्हणजेच लागवडी लागवडखाली क्षेत्र किती आहे, जिरायतची शेती किती आहे, पोटखराबा क्षेत्र किती आहे, हे त्याच्या शेवटच्या पानावर नमूद केलेले असते. तसेच नाकिर्तसार म्हणून एक सदर असते. त्यात काय असते, गावठाण, नद्या, नाले, शिवेवरील भाग, ओढा, नाला, तलाव, कॅनल, रेल्वे लाईन इत्यादी त्यात नमूद असते. हे इत्यादी मी जेवढं तुम्हाला नमूद केलेलं आहे, सांगितलेलं आहे, जेवढं वर उल्लेख केलेल्या जेवढ्या बाबी आहेत ते सर्व क्षेत्रातील सर्व क्षेत्राची एकूण बेरीज केलेली असते. शेवटला पूर्ण या क्षेत्राची बेरीज केलेली असते, त्यास जुमला बेरीज असे म्हणतात. काय म्हणतात? जुमला बेरीज. तर हे होतं आकारबंद म्हणजे काय. पुढं आपण बघणार आहोत, ह्यामध्ये एक शब्द आलेला जमाबंदी. म्हणजे जमाबंदी पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक क्रमांकाचे क्षेत्र वसल्यावर पद्धतीने काढले जातात. जमाबंदी पूर्ण झाल्यानंतर तेच आपण जमाबंदी म्हणजे काय हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपण बघितलेलं आहे आकारबंद म्हणजे काय. तर हे होतं आकारबंद म्हणजे काय. तर कुणाला जर शिकायचं असेल तर हे आकारबंद अभिलेख तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. आकारबंद म्हणजे काय, थोडक्यात गाव नमुना क्रमांक एक होय. तर हे सर्व तपशील ह्यात दर्शवले असते, ह्यास आकारबंद असे म्हणतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, thank you, subscribe करा. Thank you so much.